नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ. शीतल राजन गांधी, महाड, रायगड आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आहे आठवी माळ आणि मोरपिशी रंग आणि हिमगौरी देवीचे पूजन. मी आपणासमोर आठवळी सादर करीत आहे. हिमगौरी देवी मोरपिशी रंग. दुर्गा देवीचा आठवा अवतार शांत सौम्य पवित्र स्वरूपात, हातात कमळ, वरदहस्त, अभयहस्त, जय जय माता दिसे मोरपिशी रंगात. मोरपिशी रंग उत्साहाची गाथा, सौंदर्य, शांती, आरोग्य, सुख देई, भक्तांच्या हृदयात ऊर्जा वाटा, भक्तांच्या जीवनी उत्साह फुलवीत जाई. धन्यवाद. हे चॅनल यूट्यूबवर सुरू झाले असून आपल्याला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व सबस्क्राईबही करायला विसरू नका. धन्यवाद.